Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
श्रद्धा अकॅडमी प्रकरणी अप्पर पोलीस अधीक्षकांना उबाठा युवासेनेचे निवेदन. IPC 306, 504, 506 अंतर्गत दोषींवर गुन्हे दाखल करा.
Thank you.
श्रद्धा उर्फ तांबे अकॅडमी येथील 12वीतील विद्यार्थी यश यादव, वय 17, याने मंगळवार 17 जून 2025 रोजी सकाळी वसतिगृहातील बाथरूममध्ये गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना घडली. या दुःखद घटनेने संपूर्ण शहर हादरले असून शिक्षण संस्थांमधील मानसिक त्रास आणि बेजबाबदार व्यवस्थापनाचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. या घटनेप्रकरणी युवासेना, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या वतीने तीव्र संताप व्यक्त करत दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. या संदर्भात युवा सेनेने अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांना निवेदन दिले असून त्यांनी निष्पक्ष चौकशी व दोषींवर कायदेशीर गुन्हे दाखल करून कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. युवा सेनेचे शहर समन्वयक रतन वाजे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले, शैक्षणिक प्रगतीच्या नावाखाली विद्यार्थ्यांना मानसिक त्रास, अपमान व दबाव देणाऱ्यांना माफ केले जाणार नाही. यश यादवच्या मृत्यूस कारणीभूत शिक्षक व प्रशासकांवर IPC 306, 504 व 506 अंतर्गत गुन्हे दाखल करून तात्काळ अटक झालीच पाहिजे, अन्यथा आम्ही आंदोलन उभारू. युवा सेनेने शहरात अनेक खाजगी शैक्षणिक संस्था आहेत, मात्र वारंवार अशा घटना तांबेच्या अकॅडमीतच घडतात. तेथील स्टाफ देखील विद्यार्थ्यांची छळवणूक करतो. त्यामुळे या संपूर्ण शिक्षण संस्थेची चौकशी करून संबंधितांवर तात्काळ गुन्हे दाखल करण्याची मागणी केली. या निवेदन प्रसंगी युवा सेना जिल्हाप्रमुख शिवाजी पाटील, जिल्हा समन्वयक अविनाश वासुदेव, तालुका प्रमुख अभिजित लोले, तालुका समन्वयक पवन मेटे, शहर प्रमुख सागर जाधव, शहर समन्वयक रतन वाजे, संतोष लवटे, कुमार धप्पाधुळे आदी उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या आत्महत्येसारखी घटना केवळ व्यक्तिगत दुःख नसून ती आपल्या शिक्षण व्यवस्थेतील त्रुटी व असंवेदनशीलतेचा आरसा आहे. संबंधित यंत्रणांनी याकडे गांभीर्याने पाहून त्वरित कार्यवाही करावी, हीच काळाची गरज आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.